राज्यात पावसाळी वातावरणामुळे किमान तापमानात चांगलीच वाढ झाली आहे. त्यामुळे उकाडाही वाढलाय. राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. दोन दिवसांपासून राज्यातील काही भागात ढगाळ हवामान होतं, त्यामुळे किमान तापमानात वाढ झाली आहे. राज्यातील सर्वच भागात किमान तापमान बारा अंशाच्या पुढे गेलंय. मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील वाढ काहीशी अधिक आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सर्वाधिक तेहतीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातील अनेक भागात आज सकाळपासूनच ढगाळ हवामान होतं. हवामान विभागाने आज कोकण, उत्तर महाराष्ट्रासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात पावसाचा अंदाज दिलाय. कोकणातील ठाणे आणि रायगड, उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव तर मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा आणि सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. तर ठाणे, नंदुरबार आणि रायगड जिल्ह्यात आज सकाळी हलक्या पावसाने हजेरी लावली आहे. राज्यात ढगाळ हवामान आणि पोषक वातावरण असल्याने थंडी कमी झाली आहे. पुढील दोन दिवस राज्यात ढगाळ हवामानाचा अंदाज आहे. त्यामुळे थंडी कमीच राहील, मात्र तापमानात काहीसे चढउतार दिसू शकतात असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.